हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope सगळे मजेतच असाल. तर आज आहे माझ्या बहिणीचं लग्न. तर लग्नाच्या अगोदर गोंधळाचा कार्यक्रम राहतो. त्या कार्यक्रमाची आता इथं तयारी चालू आहे. तर तुम्ही बघू शकता, माझे पप्पा पण इथं तयारी करू लागत आहे. का बरं पावसाचं खूप वातावरण होतं आज आणि पाऊस आला पण खूप होता.
गजानन महाराज की जय, भवानी माता की जय, खंडेराव महाराज की जय, बाबा महाराज की जय, सद्गुरु महादेव बाबा की जय, हनुमान महाराज की जय.
आम्ही इथं हेअरस्टाईल करण्यासाठी आलो होतो पार्लरमध्ये. समीक्षा, माझी बहीण आणि वहिनी पण होते आमच्यासोबत. मेकअप तर मी घरीच करणार होते, पण सगळ्याची तया तयारी लवकर होण्यासाठी आम्ही थोडं सोपा पर्याय निवडला, म्हणजे हेअरस्टाईल पार्लरमध्ये करून घेतली.
समीक्षा आहे. काही पाहत हेअरस्टाईल दाखव ना. मान अशी नॉर्मल धर ना. हेअरस्टाईल दाखव ना. ते इथं इकडं.
तर फ्रेंड, कशी दिसत आहे मी नक्की कमेंट करून सांगा. आणि पाऊस खूप झाल्यामुळं इथं तुम्हाला खूप गर्दी वाटत असेल, का बरं तर लग्न मागं ओपन मंडपामध्ये होतं आणि पाऊस खूप झाल्यामुळं आम्हाला लग्न समोरच करायला लागलं. त्याच्यामुळं तर इथं खूप गर्दी झाली, एकदम असं अडचणीत लग्न झाल्यासारखं झालं आहे.
वैदेही साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थितस्यान्तं न विदुसुरासुरगणा देवाय तस्मै नमः. भवतु सावधान.
वधूर्योध्वं भवतु. सावधान सावधान. ग्रामदेवता चिंतन कीजिए. सावधान. उमा महेश्वर चिंतन कीजिए. सावधान. पाचवे मोर वर्तते.
सावधान. सात विश्वे मुहूर्त वर्तते. सावधान. नऊ अकरा विश्वे मुहूर्त वर्तते. सावधान. वराडे सावचित्त सावधान. वाजंत्री सावचित्त सावधान. शुभमंगल सावधान. तो आलेल्या सर्व पाहुणे मंडळींनी लगेच जेवणासाठी बसून घेण्याची कृपा करावी.
ह्या दोघी आहे माझ्या काकाच्या मुली, त्यांना लवकर जायचं होतं म्हणून त्यांची थोडीशी क्लिप शूट. तर आता आहे जेवण करण्याची वेळ, तर आम्ही जेवण घेतो, मग बोलते मी. आणि नंतर माझे जे पप्पाचे मोठे भाऊ आहेत ते निघाले होते, त्यांची तब्येत खूप खराब होती म्हणून ते लवकर निघाले होते. तर त्यांची छोटीशी क्लिप मी शूट केली. आणि ही आहे आमची काळ्याची गँग आणि इथं सगळ्याची मस्ती, खूप मस्ती चालू होती. आमच्याकडे एक असा रिवाज आहे की भाऊ आपल्या जिजूचं कान पकडतो आणि सांगतो का माझ्या बहिणीची छान अशी मस्त रक्षा करा, तिला काही त्रास देऊ नका.
एतावान् स्वाहा पादौ तेह भवति त्रितुपरिपादौ तेह भवति पुनः ततो विक्रमविरामस्यानुजगति ततो विराजायते जातो अधिपुरुषः जातो अक्षरत भूमिमतपुरासन्ति जपूषं पूर्कन्देन देवा स्वाहा. तन्नो देवी अमितये आपो भवन्ति परभवन्ति तन्नो देवी अमितये आपो भवन्ति तन्नो भूमिमा दामी
लय भारी दिसू लागला कॅमेरा मागं.
हे आहे सप्तपदी सात वसनं तिची मस्त छान असं डेकोरेशन केलं
तयारी
मॉल टाईट झालाय, पटकन आवरा.
होतं.
कोणाचा? तिकडच्या लोकांचा ना.
एका ऑर्डर मध्ये.
इथं चालू होतं त्यांचं फोटोशूट वैद्य लुकमध्ये. तर मस्त दोघंजणं खूप सुंदर दिसत होते.
मला त्यांचा व्हिडिओ काढायचा आहे. तुम्ही लय भारी दिसू राहिले तिथं. काढलं मी. हे बघा सगळेजण फोटो काढताय इथं नवरदेव नवरी.
मग आता का बरं निघाला नाही?
सगळ्या इथं उभे आहे.
आता
इथं समीक्षा आहे.
आता वेळ आहे विदाईची. विदाईची वेळ म्हणजे खूप मुश्किल घडी राहते एका आईबापासाठी. ज्या मुलीला आपण लहानपणापासून तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं राहतं, त्या आपल्या मुलीला आपल्याला दुसऱ्याच्या हाती द्यायचं राहतं.
सगळ्यांनी एवढं सगळेजण राहता सगळेजण.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि बाय बाय. तर भेटूया नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय.